मायाताईंना एक सागर नावाचा मुलगा आणि मुलगी अर्चना होती. मुलीचे लग्न झाले होते आणि ती तिच्या सासरी सुखी होती. सागरला त्यांनी किती कष्टाने प्रेमाने लहानाचे मोठे केले होते. त्याला चांगले शिक्षण दिले आणि त्याला नोकरी लागल्यानंतर त्यांनी मुलाच्या लग्नाचा विचार केला. तेव्हा सागर आईला म्हणाला, आई, माझे एका मुलीवर प्रेम आहे. तिचे नाव रुपाली आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचे आहे. तेव्हा फक्त मुलाच्या आनंदासाठी मायाताईंनी लग्नाला परवानगी दिली. रुपालीच्या आईबाबांना ही सागर जावई म्हणून आवडला होता. एके दिवशी रुपालीच्या बाबांनी सागरला त्याच्या कुटुंबाबद्दल विचारले. तेव्हा त्याने सांगितले की त्याला एक मोठी विवाहित बहीण आहे जी ह्या शहरात राहते आणि विधवा आई आहे. आपल्या मुलीसाठी सागर त्यांना चांगला मुटला मुलगा वाटला, कारण तो उच्च शिक्षित होता, त्याला चांगली नोकरी होती. रुपालीच्या बाबांनी त्याला संध्याकाळी चहासाठी बोलवले. तेव्हा सागर रुपालीच्या घरी गेला. तिचे आलिशान घर पाहून अवाक झाला. चहा पाणी झाल्यानंतर रुपालीचे बाबा म्हणाले, आम्ही आमच्या रुपाला खूप लाडात वाढवलेले आहे, त्यामुळे लग्नानंतर तिला कोणताही त्रास होऊ नये याची काळजी घे. तेव्हा सागर म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका, तिला आनंदी ठेवायची जबाबदारी माझी आहे. तिचे बाबा ठीक आहे म्हणाले आणि पुढची बोलणी करण्याकरिता आम्ही दोन दिवसात तुझ्या घरी येऊ असे सांगितले. सागर ज्या कंपनीमध्ये काम करत होता त्या कंपनीने त्याला राहायला घर दिले होते. तेव्हा रुपालीचे बाबा सागरच्या आईला भेटण्यासाठी त्याच्या घरी गेले. तेव्हा मायाताईंनी त्याचे खूप छान स्वागत केले. बोलता बोलता त्या म्हणाल्या, आम्ही खूप साधी माणसे आहोत. तुमची मुलगी आमच्या घरात सून नाही तर मुलीप्रमाणे राहील. तुम्ही तिची काळजी करू नका. सर्व बोलून झाल्यानंतर त्यांनी एक शुभ मुहूर्त काढला आणि काही दिवसांनी रुपाली आणि सागरचे लग्न धूमधडाक्यात झाले. रुपाली एका श्रीमंत कुटुंबात लाडात वाढलेली मुलगी होती. तिला एक भाऊ होता आणि खूप शिकलेली होती. दिसायला जेवढी सुंदर होती तेवढीच बोलायला तिखट होती. तिच्या मनाविरुद्ध जर एखादी गोष्ट झाली तर ती पूर्ण घर डोक्यावर घेत होती. सागर खूप खुश होता. दोघा नवरा बायकोने एक महिना हिंडण्या फिरण्यात घालवला. त्यानंतर सागर ऑफिसला जायला लागला आणि सागर ऑफिसला गेला की रुपालीने आपल्या मैत्रिणींना घरी बोलावणे सुरू केले, ज्या पत्ते खेळायच्या, नाचायच्या आणि कधीकधी दारूसुद्धा प्यायच्या. प्याय पूजा पाठ करणाऱ्या मायाताईंना सुनेचे वागणे आवडत नव्हते. काही दिवस त्या गप्प राहिल्या, पण एके दिवशी त्या रुपालीला म्हणाल्या, सूनबाई, चांगल्या घरातील मुलींना सुनांना हे सर्व शोभत नाही. सासू एवढेच बोलली आणि मग काय, यानंतर रुपालीने खूप गोंधळ घातला. ती सागरला म्हणाली, तू तुझ्या आईला नीट समजावून सांग की त्यांनी माझ्या लाईफमध्ये अजिबात इंटरफेअर केलेला मला चालणार नाही. सागर आपल्या बायकोला चांगलाच ओळखत होता, त्यामुळे त्याने तो त्याने आईला समजावले की तू रुपालीच्या कोणत्याही कामांमध्ये दखल घेऊ नकोस ना तिला काही बोलू नकोस. त्या दिवशी मायाताई खूप रडल्या. हे चांगल्या घरात असे काय होऊन बसले असे त्या म्हणाल्या.
काही दिवसानंतर एक दिवशी मायाताईंनी स्वयंपाक खोलीत जाऊन पाहिले तर सर्व डबे रिकामे होते. शेवटी त्यांना थकून आपल्या मुलाला सागरला फोन केला. त्या म्हणाल्या, अरे सागर, तू परत केव्हा येणार आहेस? जेवढे किराणा सामान तू भरून दिले होतेस ते सर्व संपले आहे. मी कालपासून उपाशी आहे. मला वाटले होते तू काल येशील. मी तुझी खूप वाट पाहिली, पण तू आला नाहीस. आता तूच सांग मी काय खाऊ आणि माझ्याकडे पैसेही नाहीत. इथे शेजारी कोणाला काही मागितले तर तुमचीच बदनामी होईल. पण आता मला भूक सहन होत नाही. भुकेने माझा जीव जायची वेळ आली आहे. असे मुलाशी बोलताना मायाताईचे डोळे पाणावले. सागर म्हणाला, अगं आई थांब, आता मला बोलू देशील की नाही? रुपालीने तर जाताना तुला सर्व किराणा सामान भरून दिले होते, एवढ्या लवकर संपलेही? आणि एक हे रडायचे नाटक आधी बंद कर. हे बघ, माझ्याकडे सध्या तरी तुझ्याशी बोलायला वेळ नाही. इथे रुपालीच्या आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. इथली देखरेख मी नाही करणार तर कोण करणार? अजून आठ दिवस झाले नाहीत आणि तू फोन करून माझा सगळा मूड खराब केला. हे बघ, तुला भूक सहन होत नाही तर आम्ही येईपर्यंत समोरच्या आशा काकूंकडून अर्धी एक भाकरी मागून खा. पण आता पुन्हा फोन करून मला त्रास देऊ नकोस. एवढे बोलून सागरने फोन बंद केला. आई पुढे काय बोलणार हेही त्याला गरजेचे वाटले नाही. आई कालपासून उपाशी आहे याच्याशी त्याला काही देणे घेणे नव्हते. मायाताई मनात म्हणाल्या, ह्याच मुलाला जेव्हा लहानपणी भूक लागायची तेव्हा जर घरात किराणा सामान नसले तर मी चार घरची धुनी भांडी करून याचे पोट भरले, त्याला कधीच उपाशी ठेवले नाही. आणि आज त्याच मुलाला आई भुकेने व्याकुळ झाली हे सांगूनही त्याच्या सासू सासऱ्याला खुश करण्यासाठी बायकोच्या माहेरी गेला आहे. लग्नानंतर मुलगा एवढा कसा बदलतो की त्याला आपल्या आई वडिलांना होणारा त्रास दिसत नाही, असा विचार करता करता मायाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माणसाला परिस्थिती समजते, पण ह्या पापी पोटाचे काय करायचे ह्याला परिस्थिती थोडी ना समजते. मायाताईंनी मग घरासमोर राहणाऱ्या आशाताईकडून एक भाकरी मागून चटणीसोबत खाल्ली. पण असे त्या कुठवर मागून खाणार होत्या. त्यांनी सकाळी सकाळी आपल्या दारात लावलेल्या झाडांची काही फुले तोडली आणि जवळच शहरातील एका मंदिराच्या बाहेर फुले विकण्यासाठी बसल्या. आता हे त्यांचे दररोजचे काम झाले होते. फुले विकून मिळालेल्या पैशातून दुसरे काही नाही, पण त्यांना त्या पैशातून दोन वेळच्या खाण्याचा खर्च निघत होता. तिथे कोणी त्यांना ओळखेल आणि त्यांच्या मुलाचा अपमान होऊ नये म्हणून त्या आपला चेहरा पदराने झाकून घेत होत्या. मंदिरात दर्शन घेणाऱ्या लोकांच्या गर्दीत असाही एक माणूस होता जो रोज त्यांच्यावर दया करून आधी त्यांना जेवण तर कधी शंभर रुपये देऊन जायचा. पण जेव्हाही तो मायाताईंकडे पैसे देण्यासाठी जायचा तेव्हा त्या चेहऱ्यावरून आणखी जास्त पदर घ्यायच्या. एके दिवशी जो जोराचा वारा सुटला होता तेव्हा मंदिरात कोणीही दर्शन घेण्यासाठी आले नव्हते. मायाताई बिचाऱ्या भुकेने व्याकुळ झाल्या होत्या. कोणी ना कोणी येईल आणि काहीतरी खायला मिळेल ह्या आशेने त्या वाट पाहत होत्या.
तेव्हा तो माणूस आला आणि मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाऊ लागला. वारा असल्यामुळे मायाताईंच्या डोक्यावरचा पदर खाली पडला. तेव्हा त्या माणसाची नजर मायाताईवर पडली आणि त्यांना पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला खूप मोठा धक्का बसला. मायाताईंनी पटकन डोक्यावर पदर घेतला आणि त्या तिथून जायला निघाल्या. तो माणूस अजूनही हक्काबक्का होऊन मायाताईंकडे एकटक पाहत उभा होता. त्यांची अशी अवस्था पाहून त्याच्या डोळ्यातून पाणी आले. मायाताई घरी निघून गेल्या. पतीच्या मृत्यूनंतर त्यांची अशी अवस्था होईल असा विचार त्यांनी कधीच केला नव्हता. असेच दिवस सरत होते. थोड्याच दिवसात सागर एका मुलाचा बाबा बनला. रुपालीने मुलाला जन्म दिला होता, पण त्याचे पालनपोषण आया करत होती, कारण रुपालीला पार्ट्या आणि शॉपिंगमधून वेळच मिळत नव्हता. त्यांनी बाळाचे नाव अक्षय ठेवले. अक्षयचा पहिलाच वाढदिवस होता, त्यामुळे सागरने घरात खूप मोठी पार्टी ठेवली होती. त्या सागरने त्याच्या बहिणीला अर्चनालाही बोलावले होते. अर्चना आली म्हणून मायाताई खूप खुश होत्या. लेकीचे माहेर जवळ असून सुद्धा ती कधीच येत नव्हती. त्यामुळे बऱ्याच दिवसांनी आज अर्चनाला आणि तिच्या मुलांना पाहून त्यांना खूप आनंद झाला होता. पण तिने कार्यक्रमाला आलेले रुपालीच्या आईला अजिबात आवडलेले नव्हते. वाढदिवस खूप छान साजरा झाला. दुसऱ्या दिवशी अर्चना तिच्या सासरी जायला निघाली. तेव्हा रुपालीच्या आईने घरात आरडाओरडा केला. ती रुपालीला म्हणाली, माझी सोन्याची एक बांगडी हरवली आहे. मी इथे ड्रेसिंग टेबलवर ठेवली होती आणि माझा संशय तुझ्या ह्या नंदेवर आहे. मला तिची बॅग पाहायची आहे. तेव्हा रुपालीने अर्चनाची बॅग सर्वांसमोर उघडली तर तिच्या बॅगमध्ये सर्वात खालच्या बाजूला आईची बांगडी पाहून ती जोरात ओरडली, अरे सागर, बघ तुझी ही चोर बहीण. अगं ए, तुला माझ्या आईची बांगडी एवढी आवडली होती तर तिच्याकडून मागून घ्यायचे ना, चोरी करायची काय गरज होती? अर्चना म्हणाली, नाही नाही, मी बांगडी चोरली नाही. बांगडी माझ्या बॅगमध्ये कशी आली हे मला ठाऊक नाही. बहीण एवढे सांगूनही सागरला त्याच्या बायकोचे बोलणे खरे वाटले आणि भावाने तिला चोर म्हणून घराबाहेर काढले. पण जाता जाता अर्चना म्हणाली, रुपाली जरा देवाला घाबर. जो आरोप तू विनाकारण माझ्यावर लावलास, एक दिवस बघशील तुझ्यासोबत सुद्धा. ती पुढे काही बोलली नाही आणि बिचारी अर्चना आईला न भेटता रडत आपल्या घरी परतली आणि त्यानंतर ती माहेरी कधीच आली नाही. अर्चनाचा काहीही दोष नसताना तिच्यावर चोरीचा आरोप केला. हे मायाताईंना सहन झाले नाही आणि तेव्हापासून त्या सतत आजारी पडू लागल्या. मुलीच्या आठवणीत मायाताई रडत असायच्या. काही दिवसांनी रुपाली सागरला म्हणाली, सागर, आईचा फोन आला होता. पुढच्या आठवड्यात आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळे त्यांनी आपल्याला बोलावले आहे. तेव्हा सागर म्हणाला, ते सर्व ठीक आहे, पण आईचे काय करायचे? ती आजारी असते आणि आईला इथे एकटीला सोडून कसं जायचं? तेव्हा ती म्हणाली, मग तुझे काय म्हणणे आहे? हे बिनकामाचे ओझे मी माझ्यासोबत माझ्या माहेरी घेऊन जाऊ?
म्हणजे माझे दादा वहिनी, पाहुणे, नातेवाईक वगैरे ह्यांना पाहून माझी टिंगल करू देत. अरे तुझ्या आईला व्यवस्थित बोलता तरी येते का? ह्या कशा अडाणी आहेत, ह्यांचे प्रदर्शन करायचे आहे का तिथे यांना घेऊन जाऊन? आणि तसेही आपण माझ्या माहेरी चार पाच दिवस आधी जाणार आहोत आणि कार्यक्रम झाल्यावर चार पाच दिवस राहणार आहोत. मग तोपर्यंत तुझी आई आपल्यासोबत माझ्या माहेरी कशी राहील? हे बघ सागर, आपण दोघे जाऊ, आईला राहू दे तिथेच, आठ दहा दिवसांचा तर प्रश्न आहे. यावर सागर म्हणाला, अगं पण हाही विचार कर, आपण तिकडे गेलो तर माईचे आईचे खाणेपिणे कोण बघेल, बाजारातून सामान कोण आणून देईल, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आई स्वतः जेवण बनवू शकेल का? रुपाली म्हणाली, सागर तुला तुझ्या आईची काळजी कधीपासून वाटायला लागली? त्यांना सगळ्यांचा स्वयंपाक करायचा नाही, बनवतील त्या एकटीसाठी. जर तुझी आई भांडी, कपडे, झाडू अशी कामे करू शकतात तर मग त्यांना स्वतःपुरते जेवण बनवता येईलच की. यापुढे सागर काहीच बोलला नाही. रुपाली पुढे म्हणाली, आईबाबांना ॲनिव्हर्सरीसाठी एक छानशी भेटवस्तू द्यावी लागेल, त्यामुळे मी पटकन तयार होऊन येते, आपण लगेचच बाहेर जाऊया. स मायाताई त्या नवरा बायकोचे बोलणे शांतपणे ऐकत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मायाताई अंगणात बसल्या होत्या. त्यांना सागरबरोबर बोलायचे होते. तेवढ्यात रुपाली तिथे आली आणि म्हणाली, आई घरातील सर्व कामे झाली आहेत का, म्हणून तुम्ही इथे निवांत बसल्या आहात? तेव्हा मायाताई म्हणाल्या, सुनबाई सागर तयार झाला का? तो आज ऑफिसला जाणार नाही का? रुपाली आपल्या भुवया उंचावत म्हणाली, का तुम्हाला काही पाहिजे होते का त्याच्याकडून? म्हणजे काही मागायचे आहे का त्याला? त्यामुळेच तुम्ही आज तुमच्या मुलाबद्दल विचारपूस करत आहात. तेवढ्यात सागर त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, रुपाली मला उशीर होत आहे, लवकर नाश्ता दे. मायाताई मुलाकडे गेल्या आणि म्हणाल्या, सागर बाळा, तुझ्या बाबांच्या पेन्शनचे पैसे काढले आहेस का? मला थोडे पैसे हवे आहेत. हे बघ, मला स्वतःचेच पैसे तुझ्याकडून मागायला नको वाटते, त्यामुळे ह्यापुढे पेन्शनमधील काही पैसे मला देत जा. आणि बाळा, मी ऐकले आहे की तुम्ही दोघे तुझ्या सासूसासऱ्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाला जात आहात. तेव्हा रुपाली म्हणाली, आम्ही प्रोग्राम बनवला नाही की लगेच त्यांची जासूसी सुरू झाली. मी म्हणत होते ना तुम्हाला, तुमची आई दरवाजाच्या बाहेर बसून आपले सगळे बोलणे ऐकत असते. आता दिसले का तुमच्या आईचे रंग? आणि आई एक सांगा, तुम्हाला पेन्शनचे पैसे कशाला हवे आहेत? मी म्हणते तुम्हाला पैशांची गरजच काय आहे? जेवण पाणी तर आम्ही खाऊ घालतो, तर मग तुमच्या हातामध्ये पैसे कशासाठी द्यायचे? सागर म्हणाला, आई रुपाली बरोबर बोलत आहे, तुला पैसे कशाला हवे आहेत? आणि आई तुला हे शोभते का, सुनेचे मुलाचे बोलणे चोरून ऐकते, तुला लाज वाटायला पाहिजे, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. मायाताई म्हणाल्या, अरे मी चोरून ऐकले नाही, तुम्ही दोघे मोठमोठ्याने बोलत होतात, ते बोलणे माझ्या कानावर पडले. सागर म्हणाला, आई तू बाबांच्या पेन्शनबद्दल बोलतेस तर ते पैसे मी रुपालीच्या हातामध्ये देतो, त्याच पैशातून ती हे घर सांभाळते आणि तुला त्या पैशांचा हिशोब पाहिजे तर तिच्याकडून घेत जा. तेव्हा मायाताई म्हणाल्या, नाही बाळा, असे नाही, तुला असे वाटते का तुझी आई तुझ्याकडून पैशांचा हिशोब मागेल? तुला तुझ्या आईवर जरासुद्धा विश्वास नाही का? त्या पुढे म्हणाल्या, अरे बाळा, मीही कधी कधी मंदिरात किंवा बाजारात जाते तेव्हा तिथे मला काही खरेदी किंवा काही दान करण्याची इच्छा होते. यामुळे मला असे वाटले की काही पैसे माझ्याकडेही असावेत. तेव्हा सागरने विषय बदलला आणि म्हणाला, आई तुला कोणी सांगितले की मंदिरात जाऊन दरवेळेस दान द्यायला? हे बघ आई, तुला पैसे हवे असतील तर इथे डब्यामध्ये काही पैसे आहेत. दान द्यायला चार पाच रुपये दिले तरी चालतात. शंभर दोनशे देण्याची काय गरज आहे? त्यामुळे तू ह्या डब्यातील पैसे घेत जा खर्च करायला. तेव्हा मायाताई म्हणाल्या, ठीक आहे, मी पैशांचे सोडून देते, पण बेटा तुम्ही गेल्यानंतर मी एकटी दहा दिवस कसे? त्या पुढे बोलणार तेवढ्यात रुपाली रागाने किचनमधून बाहेर आली आणि म्हणाली, तुम्हाला असे वाटते का आम्ही आयुष्यभर तुमची सेवा करत राहावी? कितीतरी दिवसातून आम्ही दहा दिवसांसाठी बाहेर चाललो तर झाले यांचे सुरू, दहा दिवस मी एकटी राहू कशी म्हणे. हे बघा, आम्ही परवा निघणार आहोत, त्याआधी पूर्ण घराची साफसफाई करा. सागर नाश्ता करून निघून गेला. मायाताई मुलाच्या उत्तराची वाट पाहत होत्या. दोन दिवसांपर्यंत रुपालीने त्यांच्याकडून पूर्ण घराचे काम करून घेतले आणि स्वयंपाकघरात ठेवलेले तूप, लोणी, बिस्किटे आणि इतर खाण्याच्या वस्तू तिने आपल्या कपाटामध्ये ठेवून कुलूप लावले. दोन दिवसानंतर सर्वजण निघाले. तेव्हा जाताना रुपाली म्हणाली, आई हे दोन हजार रुपये तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. मायाताईंना भरून आले. त्यांना वाटले की सुनेला त्यांची खूप काळजी आहे. तेव्हा त्या म्हणाल्या, अगं सूनबाई, मला पैशांची काय गरज आहे? तेव्हा रुपाली म्हणाली, मी तुम्हाला मजा करण्यासाठी पैसे दिले नाहीत, तर एमर्जन्सीसाठी लागतील म्हणून देत आहे. आणि हो, घरामध्ये दोन किलो बटाटे, दोन किलो कांदे, ज्वारीचे पीठ आणि तांदूळसुद्धा ठेवले आहेत. आणि पैसे दिले म्हणून उगाच तुम्हाला फळे भाज्या खरेदी करण्याची काही गरज नाही. घरात तुमची औषधेसुद्धा आहेत. त्यामुळे मला असे वाटत नाही की हे दोन हजार रुपये तुम्हाला लागतील. आता आम्ही निघतो. असे बोलून ते दोघ तिघेही निघून गेले. आणि आज जेव्हा घरातील सर्व किराणा सामान संपले, सुनेने जी दोन हजाराची नोट दिली होती ती फाटलेली होती. त्यामुळे त्यांच्याकडे खर्च करण्यासाठी पैसे नव्हते. त्यामुळे नाईलाजाने मायाताईंना पोट भरण्यासाठी फुले विकण्याचे काम करावे लागले. मंदिरातून मायाताई घरी पोचल्या तेवढ्यात फोनची घंटी वाजली. त्यांनी फोन घेतला तर त्यांच्या मुलीचा अर्चनाचा फोन होता. ती म्हणाली, हॅलो आई, कशी आहेस? मुलीचा आवाज ऐकून मायाताईंचा कंठ दाटून आला. त्या म्हणाल्या, अर्चू, तुझा भाऊ त्याच्या बायको मुलासोबत त्याच्या सासरी गेला आहे आणि मी इथे एकटीच आहे. अर्चना म्हणाली, आई तू इकडे एकटी कशी राहत आहेस? अगं तुझे हात तर किती थरथरतात, मग तू जेवण कसे बनवतेस? मायाताई म्हणाल्या, काय करू बाळा, तुझ्या वहिनीने कामवाली बंद केली, त्यामुळे दोन वर्षापासून घरातील सर्व कामे मीच करते. तुझी वहिनी फक्त भाज्या बनवते आणि बाकीचे सर्व कामे मी एकटी करते. मग स्वतःसाठी जेवण बनवले तर त्यात एवढे काय? तू काही काळजी करू नकोस. असे बोलून त्यांनी फोन ठेवून दिला.
दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता कोणीतरी दरवाजा वाजवला. मायाताईंनी दरवाजा उघडला तर समोर अर्चना होती. तिला पाहून त्यांचे डोळे भरून आले. त्या म्हणाल्या, अर्चना तू अचानक कशी आलीस? त्यांची दोन नातवंडे आली आजीला बिलगली. मायाताईंना खूप आनंद झाला. त्या म्हणाल्या, बाळांनो किती दिवस झाले तुम्हाला पाहिले नाही. अर्चना मला सांग, तुला आज तुला तुझ्या आईची आठवण कशी आली? तेव्हा अर्चना म्हणाली, आई तुला ठाऊक आहे ना दोन वर्षापूर्वी काय झाले होते? वहिनीने माझ्यावर चोरीचा आरोप लावला होता, त्यामुळे मी इथे येणे बंद केले होते. पण आई तू एकटी आहेस हे समजले, मग मी तुला एकटीला कशी सोडू शकते? आणि आई मी तुझ्यासाठी एवढी परकी झाली आहे का? त्यांचा जावई म्हणाला, आई त्या दिवशी मंदिरात आलो तेव्हाच मी तुम्हाला पाहिले आणि मला धक्का बसला. तुमच्यावर अशी वेळ आली तरी तुम्हाला तुमच्या मुलीला जावयाला फोन करून सांगणे गरजेचे वाटले नाही का? मायाताईंचे डोळे पाण्याने भरले आणि म्हणाल्या, माझ्या मुलीवर चोरीचा आरोप झाला, मग मी तिला कोणत्या तोंडाने फोन करून मदत मागणार होते? अर्चना म्हणाली, आई वहिनीने माझ्यावर चोरीचा आळ घेतला, तू नाही. मग तू तर मला फोन करून बोलू शकली असतीस ना? आईच्या डोळ्यातील पाणी पाहून अर्चना म्हणाली, बरं आई ते जाऊ दे, मला खूप भूक लागली आहे, सांग बरं तू आज मला काय खाऊ घालणार आहेस? मायाताई म्हणाल्या, थांब बाळा, मी काहीतरी घेऊन येते. पण खरे तर घरात खायला काहीच नव्हते. त्या किचनमध्ये गेल्या आणि उगाच डबे शोधू लागल्या. त्यांना काहीही मिळाले नाही, कारण रुपालीने आधीच सर्व वस्तू कपाटात ठेवून त्याला कुलूप लावून गेली होती. अर्चना किचनमध्ये गेली आणि म्हणाली, आई सांग काय करायचे आहे, मी तुला मदत करते. मायाताई नाराज स्वरात म्हणाल्या, बाळा घरात काहीही नाही आणि काही आणायला माझ्याकडे पैसेही नाहीत. अर्चनाला खूप वाईट वाटले. ती म्हणाली, म्हणजे आई तू उपाशी आहेस? आई म्हणाली, माझ्या स्वतःच्या पेन्शनचे पैसे असतानासुद्धा मुलाने आणि सुनेने मला भिकारी बनवले आहे. असे बोलताना त्या रडायला लागल्या. अर्चनाने आईच्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि म्हणाली, आई पूर्वी तर तू अशी नव्हतीस, अगं तू त्यांना का घाबरतेस? तेव्हा अर्चनाचा नवरा शेखर म्हणाला, आई हे बघा, मी पाच मिनिटांमध्ये जेवण ऑर्डर करतो. त्याने पटकन ऑनला ऑनलाईन जेवण ऑर्डर केले. काही वेळाने जेवण आले. अर्चनाने सर्वांना जेवण वाढले. मायाताई अशा खात होत्या की जसे काही खूप वर्षांपासून त्या जेवल्याच नाहीत. अर्चना आईची झालेली अवस्था पाहून रडत होती. जेवण झाल्यानंतर घरासमोर राहणाऱ्या आशाताई आल्या आणि म्हणाल्या, मायाताई अर्चना आली आहे का? तेव्हा मायाताई हसत म्हणाल्या, हो हो आशा, तिच्यासोबत माझी नातवंडे आणि जावई बापूही आले आहेत. खरे तर आज मला हे घर भरल्यासारखे वाटत आहे. तेवढ्यात अर्चना आशाताईंसाठी चहा घेऊन आली. तेव्हा आशा म्हणाली, अगं माया, आईचे दुःख फक्त मुलगी समजू शकते. बघ, तुझ्या सुनेने मी घरी आल्यावर एकदाही मला पाणी देखील विचारले नाही आणि आज तुझ्या मुलीने माझ्यासाठी चहा बनवला आहे. आशाताई अर्चनाला म्हणाल्या, अर्चना, तुझ्या आईला एकतर न्याय मिळवून दे किंवा इथून त्यास कायमचे घेऊन जा. खूप वाईट अवस्था असते त्यांची आणि तुझा भाऊ काहीही बोलत नाही. आशाताई अर्चनाला म्हणाल्या, हे बघ अर्चना, मी माझ्या पेन्शनचे पैसे स्वतःकडे ठेवते, त्यामुळे माझी सून आणि मुलगा रागाने घर सोडून निघून गेले आहेत. आता एवढ्या मोठ्या घरात मी एकटीच राहते, पण माझे आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगते. आता मला जर कधीही मरण आले तर त्याचे मला काही वाटणार नाही. अर्चना आणि मायाताई एकटक आशाताईंच्या बोलणे ऐकत होत्या. अर्चना म्हणाली, तुम्ही बरोबर केले काकू, तुमच्या पेन्शनवर तुमचाच अधिकार असला पाहिजे ना की मुल तुमच्या मुलांचा. तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला सोडून रागाने निघून गेले याचा अर्थ त्यांना तुम्ही नाही तर तुमचे पैसे हवे होते. अर्चना पुढे म्हणाली, आता माझ्या आईने ही असेच खंबीर व्हावे असे मला वाटते. तेवढ्यात रुपालीचा फोन आला. मायाताईंनी फोन उचलला. ती म्हणाली, आई, मी येण्याआधी घराची साफसफाई करा. मला सांगा, तुमच्या मागे कसला आवाज येत आहे? तुम्ही घरी कोणाला बोलावले आहे का? तेव्हा मायाताई घाबरल्या आणि ततपप करू लागल्या. ती म्हणाली, असे ततपप का करत आहात? स्पष्ट का सांगत नाहीत कोण आले आहे ते? तेव्हा अर्चना आली आणि तिने आईच्या हातातून फोन घेतला आणि म्हणाली, वहिनी काय झाले? मी आले आहे. आता मी माझ्या आईला सुद्धा भेटायला येऊ शकत नाही का? तेव्हा रुपाली म्हणाली, अरे तुम्ही होय, आता काय चोरी करायला आला आहात? तर आमच्या मागे हे सर्व चालले आहे. मला एक सांग, तुला कोणी बोलावले आहे? तू तर दोन वर्षापूर्वी रागाने पुन्हा येणार नाही असे बोलून गेली होतीस ना, मग कसे काय माझ्या घरी आलीस? तेव्हा अर्चना म्हणाली, हे तुझे घर असेल पण हे घर तर माझेही आहे आणि मी रागाने गेले होते ते तुम्हा दोघांमुळे, माझ्या आईमुळे नाही. इथे माझी आई उपाशी आहे, तुम्हाला काही वाटते की नाही? एकतर माझ्याच आईचे पेन्शनचे पैसे घेता आणि वरून तिच्यावरच अधिकार गाजवता. रुपाली म्हणाली, तू आमच्यामध्ये पडू नकोस, काय भेटायचे ते भेट तुझ्या आईला आणि आम्ही यायच्या आधी निघून जा. अर्चना पुढे म्हणाली, अगं वहिनी, तू आता माहेरी गेली आहेस ना, कमीत कमी तिथे तरी शांत राहा, नाहीतर तुझ्या भावजाईला शिकवणी देऊन येशील आणि मग तू तिथे पुन्हा गेलीस की ती तुझ्याशी तसेच वागेल जशी तू आता माझ्याशी बोलत आहेस. असे बोलून तिने रागाने फोन ठेवून दिला. तेव्हा रुपालीला अर्चनाचा खूप राग आला. ती तिच्या नवऱ्याला बहीण आणि आई विरुद्ध भडकवायला लागली. इकडे मायाताई खूप घाबरल्या होत्या. त्या म्हणाल्या, अगं का तू बोललीस, आता उगाच भांडणे होतील. तेव्हा अर्चना म्हणाली, आई तू का घाबरतेस? हे घर तुझे आहे हे तू विसरत आहेस का? हे घर बाबांनी बनवले आहे. तुला आज ठरवायला हवे की यापुढे तुला तुझे म्हातारपण कसे घालवायचे आहे. आई मला सांग, तुझे स्वतःचे पैसे असताना सुद्धा तुला तुझ्या सुनेकडे मुलाकडे पैशांसाठी हात पसरायचे आहेत का? अशा काकूंसारखे आनंदाने उरलेले आयुष्य जगायचे आहे का?
मुलीच्या बोलण्यामुळे मायाताईंमध्ये आत्मविश्वास जागा झाला. त्यांनी आपल्या नवऱ्याच्या एका वकील मित्राला बोलावून घेतले आणि त्याला सर्व घडलेली हकीकत सांगितली आणि घराचे नवीन कागदपत्र तयार करून घेतले. त्यामध्ये नॉमिनी म्हणून मायाताई त्यांनी आपल्या मुलीचे नाव दिले होते. दुसऱ्या दिवशी रागाने रुपाली तिच्या कुटुंबियासहित पुन्हा घरी आली आणि आल्याबरोबर तिने आपल्या नंदेबरोबर खूप भांडण करायला सुरुवात केली. भाऊ हाताची घडी घालून उभा होता. तेव्हा त्याला पाहून अर्चना म्हणाली, मी विचार करत होते ही तर परकी आहे, पण दादा तुला आपल्या आईला होणारा त्रास दिसत नाही का? बरोबर आहे, कसा समजेल, तू तर तुझ्या बायकोच्या ओंजळीने पाणी पितोस. तेव्हा रुपाली म्हणाली, हे बघ, तुझ्यासाठी हे चांगले राहील की तू तुझे सामान आणि तुझ्या मुलांना घेऊन या घरातून निघून जा. तेव्हा अर्चना हसून म्हणाली, हे घरसुद्धा माझे आहे, माझा देखील ह्या घरात हिस्सा आहे. आता ही गोष्ट वेगळी आहे की आजपर्यंत मी माझा हिस्सा कधी मागितला नाही. रुपालीला खूप राग आला. ती म्हणाली, एकतर चोर आणि वरून शिरजोर. मायाबाई म्हणाल्या, खबरदार सुनबाई, जर यापुढे माझ्या मुलीला चोर म्हणशील तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. तेव्हा रुपाली म्हणाली, अरे वा, एका आठवड्यामध्ये मुलीने जावयाने खाऊ पिऊ घालून खूप ताकद वाढवली आहे वाटतं. हे बघा, तुमच्या मुलीला इथून जायला सांगा, नाहीतर मी हिला धक्के देऊन बाहेर काढेन. असे बोलताच मायाताईंच्या संयमाचा बांध तुटला आणि त्यांनी रुपालीच्या एक कानशिलात लावून ठेव दिली आणि म्हणाल्या, नालायक बाई, माझ्या मुलीला चोर म्हणताना तुला लाज कशी वाटत नाही? हे घर माझे आहे, त्यामुळे माझी मुलगी या घरातून बाहेर जाणार नाही. तेव्हा सागर म्हणाला, आई, तू माझ्या बायकोवर हात कसा उचलू शकतेस? तेव्हा आईने आपल्या मुलाच्याही कानशिलात ठेवून दिली आणि म्हणाल्या, आत्ताच्या आत्ता माझे घर खाली करा. तेव्हा सागर म्हणाला, तू मला या घरातून बाहेर काढू शकत नाहीस. तेवढ्यात अचानक वकील साहेब आले आणि म्हणाले, त्या तुला बाहेर काढू शकतात, कारण हे घर तुझ्या आईच्या नावावर आहे. तुम्ही लोक त्यांची पेन्शन स्वतःकडे ठेवून घेता, हे तर योग्य नाही. सागर आश्चर्यचकित होऊन वकिलाकडे पाहू लागला. वकिलाने कोर्टातील पेपर सागरच्या हातामध्ये ठेवले आणि म्हणाले, दोन दिवसात हे घर खाली करावे लागेल आणि आजपर्यंत जेवढे पैसे पेन्शनचे पैसे तुम्ही खर्च केले आहेत ते सर्व पैसे मायावहिनीला परत करावे लागतील, नाही जर तुम्हाला जेलची हवा खावी लागेल. बघा, विचार करा, तुम्हाला काय योग्य वाटते ते. सागरने रुपालीला इशारा केला आणि दोघे आईचे पाय धरून रडायला लागले. तेव्हा मायाताई म्हणाल्या, हे खोटं अश्रू दुसऱ्यांना दाखवा, कारण मी तुम्हाला खूप चांगली ओळखते. अरे, मी तेव्हाच तुमच्या विरुद्ध आवाज उठवायला पाहिजे होता, कारण तुम्ही लोकांनी मला स्वतःचे पैसे असताना भिकाऱ्याप्रमाणे आयुष्य जगायला मजबूर केले. निघा माझ्या घरातून, आता मला तुमचे तोंड पाहण्याची ही इच्छा नाही. त्यानंतर मायाताई मुलीचा आधार घेऊन आपल्या खोलीमध्ये गेल्या. दोन दिवसांनी सागरने घर खाली केले, पण आता आई एवढ्या मोठ्या घरात एकटी कशी राहील याची अर्चनाला काळजी वाटायला लागली. तिने आईला तिच्या घरी घेऊन राहण्याचा आग्रह केला, पण मायाताईंनी तिला नकार दिला. मग अर्चनाने त्यांनी यावर एक उपाय शोधून काढला. तिने घरातील वरच्या दोन खोल्या भाड्याने दिल्या आणि आईच्या घरातील कामे करण्यासाठी एक कामवाली बाई ठेवली, जी दिवसभर काम करायची आणि रात्री तिथेच आईसोबत राहायची. आता दररोज अर्चना फोन करून आपल्या आईबरोबर बोलायची आणि दोन तीन महिन्यातून एकदा माहेरी चक्कर मारायची. आता मायाताई आपल्या मर्जीप्रमाणे दानदक्षिणा द्यायच्या आणि आपल्या मैत्रिणीसोबत इकडे तिकडे फिरायला जायच्या. त्यामुळे त्यांचा वेळसुद्धा जात होता. त्यांनी मुलाबरोबर असलेले नाते केव्हाच तोडले होते. असे दिवस सरले. रुपालीचा मुलगा अक्षय मोठा झाला. रुपालीने अक्षयचे लग्न एका श्रीमंत कुटुंबातील मुलीबरोबर प्रगतीबरोबर लावून दिले. प्रगतीसुद्धा आपल्या सासूप्रमाणे आधुनिक विचारांची मुलगी होती. आता सागरला आईची खूप आठवण येत होती. जेव्हा आईला त्याची गरज होती तेव्हा तो आईला जराही वेळ देत नव्हता. एके दिवशी त्याला आईचे निधन झाल्याची बातमी समजली. तो एकटाच आईच्या अंत्यसंस्कारासाठी गेला होता. तो खूप रडला. अर्चनाने आईला मुखाग्नी दिला. आई गेल्यानंतर सागर सतत आजारी पडू लागला आणि काही महिन्यांनी एके दिवशी एका रात्री झोपेतच तो हे जग सोडून निघून गेला. सागर गेला आणि तेव्हापासून रुपालीचे हाल सुरू झाले. सुनेने तिच्याकडून मालकिनीचा हक्क हिरावून घेतला. ज्याप्रमाणे रुपालीने तिच्या सासूला त्रास दिला, आज तसाच त्रास तिची सून रुपालीला देत होती. आज रुपालीकडून चुकून एक खूप किमती शोपीस फुटला. तेव्हा तिची सून आली आणि रागाने म्हणाली, हे काय केले आहे तुम्ही? जेव्हा पाहावे तेव्हा काही ना काही तर तोडत असतात. गुपचूप एका ठिकाणी बसायला काय होते तुम्हाला? तेव्हा प्रगतीने फरशीवर पडलेल्या काचेच्या तुकड्यांना साफ करण्यासाठी नोकराला सांगितले. अक्षयसुद्धा त्यावेळेस ऑफिसमधून आला होता. रुपालीने अक्षयला सून रागावून बोलली असे सांगितले. तेव्हा तो आईला म्हणाला, आई प्रगती बरोबर बोलत आहे. तू एका ठिकाणी शांत बसत जा. हे बघ, तू तुझ्या खोलीबाहेर येत जाऊ नको. तुला इथेच तुझ्या खोलीमध्ये जेवण दिले जाईल. मी तर तुला खोलीमध्ये जेवण दिले जाईल असे म्हणतो, पण तू तर त्या बिचाऱ्या आजीला खोलीमध्ये बंद करत होतीस आणि जेवणसुद्धा देत नव्हतीस. मुलाचे बोलणे ऐकून रुपालीने खाली मान घातली. आज प्रगतीचा वाढदिवस होता. तिच्या माहेरून तिची आई भाऊ आले होते. घरामध्ये पार्टी चालू होती. सर्व लोक पार्टीमध्ये मग्न होते. रुपालीला खोलीतून बाहेर येऊ नकोस अशी सक्त ताकीद दिली गेली होती. पण तिला भूक लागली होती म्हणून ती बाहेर आली. तेव्हा प्रगतीला खूप राग आला. प्रगतीला सासूची लाज वाटत होती. वाढदिवस झाला आणि दुसऱ्या दिवशी प्रगतीची आई जायला निघाली. तेव्हा तिने अचानक ओरडायला सुरुवात केली की माझा हिऱ्याचा हार हरवला आहे. आणि त्यांनी सरळ अक्षयच्या आईवर आरोप केला की काल त्या बराच वेळ माझ्या गळ्यातल्या नेकलेसकडे पाहत होत्या.
तेव्हा अक्षय प्रगतीने रुपालीच्या खोलीची झडती घेतली आणि तो नेकलेस रुपालीच्या कपाटात सापडला. अक्षय म्हणाला, आई तू चोरी केलीस? प्रगती म्हणाली, माझ्या आईचा हार एवढा आवडला तर असे सांगायचे ना, दिला असता तिने तुम्हाला घालायला. रुपाली घाबरली आणि तेव्हा रुपालीला जाणवले आपणही नंदेवर काही वर्षांपूर्वी चोरीचा आरोप करून पाप केले होते. रुपालीला चोरीचा आरोप सहन झाला नाही. तेव्हा ती म्हणाली, हा हा चोरी असे म्हणत जोरजोरात हसायला लागली आणि अचानक बेशुद्ध पडली. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की त्यांना खूप मोठा धक्का बसल्यामुळे त्या आपले मानसिक संतुलन हरवून बसल्या आहेत. खरे तर प्रगती आणि तिच्या आईने मुद्दाम रुपालीवर चोरीचा आळ घेतला होता. तिने चोरी केली नव्हती. आता रुपाली वेडी झाली आहे. अक्षय आणि प्रगतीने तिला सांगितले की त्यांना खूप मोठा धक्का बसल्यामुळे त्या आपले मानसिक संतुलन हरवून बसल्या आहेत. खरे तर प्रगती आणि तिच्या आईने मुद्दाम रुपालीवर चोरीचा आळ घेतला होता. तिने चोरी केली नव्हती. आता रुपाली वेडी झाली आहे. अक्षय आणि प्रगतीने तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती केले आहे. मित्रांनो, हे म्हणतात ते खरेच आहे की आपण जे इतरांसमोर जे करतो किंवा वागतो ते आपल्याला कधी ना कधी व्याजासह परत मिळते. तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला इथेच भोगून जावं लागतं, हे नेहमी लक्षात ठेवायला हवं. कारण कर्म हे रबरासारखे असते, जितके तुम्ही ताणाल तितक्या वेगाने ते तुमच्याकडे परत येते. त्यामुळे चांगलेच कर्म करा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.